इथं कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं, तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये, जिवंत काय?
नमस्कार. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच राज्यातील काही बड्या नेत्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होऊ शकतो अशी चर्चा देखील आहे. यातच खासदार नवनीत राणा यांच्या नावाची ही चर्चा आहे. तसेच शिंदे गटाचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी देखील नवनीत राणा यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहेत. तर यावरूनच अडसूळ यांनी अजित पवार यांची भेट देखील घेतली आहे. या सर्व घडामोडीवर बच्चू कडू यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. यावेळी त्यांनी भाजपच्या हेतूवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे.
त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. पहिले त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या, तेव्हा निळा, हिरवा, भगवा असं घेऊन लढत होत्या. आता त्या हिंदू शरणी झालेल्या आहे. तुम्हाला माहीत आहे, हा दिल्लीचा विषय आहे. राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे तुम्हाला माहीत नाही. त्यांना दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं. नाही तर एवढा मोठा निकाल थांबला असता का? इथं कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं, तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये, जिवंत काय?
बच्चू कडू यांनी म्हटलंय की हाती झेंडा घेतला म्हणजेच भाजपचाच होतो असं नाही. नवनीत राणा यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे. आधी नवनीत राणा या हिरवा, भगवा आणि निळा झेंडा घेऊन लढत होत्या. आता त्या भगवा झेंडा घेऊन फिरतात. हिंदू शेरनी झाले आहेत. भाजप हे आता नवनीत आणि रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्ष संपवणार आहे. तसेच अडसूळ आणि नवनीत राणा यांच्या उमेदवारीबाबत बोलताना त्यांनी म्हटलं आहे की हा दिल्लीतील नेत्याचा विषय आहे. राज्यातील नेत्यांच्या हातात काहीच नाही. दिल्लीवरून काय होईल त्यांच्यावर आहे सगळं. नाहीतर एवढा मोठा निकाल थांबवला असता का? इथं जर कोर्ट थांबतं तर या देशातलं त्यामुळे लोकशाही कशी जिवंत आहे असा प्रश्न देखील बच्चू कडूंनी उपस्थित केला आहे. त्यामुळे शिवसेना निकालासंबंधित देखील बच्चू कडूंनी यावेळी मोठं विधान केलं आहे. त्यामुळे महायुतीत असून देखील बच्चू कडू यांच्या या विधानाची चर्चा होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.